मेथीची भाजी, पालकची भाजी सहसा अशा पालेभाज्या लहान मुलं खात नाहीत. लहान मुलंच काय तर मोठ्यांना देखील त्या फारशा आवडत नाहीत. पण जर का आपण मेथीसोबत थोडेसे मटार घातले आणि हॉटेलसारख्या चवीची भाजी घरी बनवली तर नक्कीच ती सर्वांना आवडेल. नमस्कार, वैशाली's रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या बाजारात भरपूर मेथी आणि मटारसुद्धा आलेले आहेत. तर आज आपण एकदम मस्त अशी टेस्टी मेथी मटर मलाई ही भाजी बनवतोय. तर लगेच बनवायला करूया सुरुवात. सर्वात आधी आपल्याला थोड्याशा तेलावर मेथी परतून घ्यायची आहे. तर इथे मी एक मोठी जोडी मेथीची घेऊन ती आधी निवडून घेतली. नंतर त्याला पाण्याने स्वच्छ धुवून मेथी कोरडी झाल्यावर हलकीशी चिरून घेतली आहे. कढईमध्ये मी आता एक चमचा तेल घातलंय, तर त्यामध्ये ही मेथी घालायची आहे आणि या मेथीला आता मंद गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिटच परतून घ्यायचंय. असं परतून घेतलं म्हणजे मेथीचा कच्चेपणा कमी होतो आणि मग ही भाजी खायला एकदम छान लागते. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिटातच ही मेथी आकाराने कमी झाली आहे. तर एवढीच आपल्याला परतायची आहे. आता काढून घेऊया. ही सगळी मेथी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला साधारण एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि इथे मी एक कप हिरवे वाटाणे घेतलेत, तर ते घालूया. तर बाजारात ज्या मटारच्या शेंगा येतात त्याच मी सोलून घेतल्यात. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे मटार आपल्याला हलकेसे शिजवून घ्यायचेत. तर फार याला गाळ शिजवायचं नाही. पाणी उकळायला लागलं की गॅस बंद करायचा आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता पाणी छान उकळायला सुरुवात झाली आहे. तर गॅस बंद करूया आणि हे मटार असेच आपल्याला पाच मिनिट झाकून ठेवायचेत. मटार झाकून ठेवलेत तोपर्यंत आपण टोमॅटो आणि काजूचं एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, पाच ते सहा काजू घालायचे आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं मी कट करून घेतलंय ते पण घालूया. तर अशा पद्धतीने मी ही पेस्ट तयार करून घेतली आहे. मटार पण झाकून ठेवून आता पाच मिनिट झाली आहेत. तर आता हे मटार आपण एका चाळणीवर घालून घेऊया. भाजी करण्यासाठी कढईमध्ये आता दोन ते तीन चमचे तेल घालायचंय, एक चमचा जिरे घालूया आणि जिरे छान फुलले की तमालपत्र घालायचंय. तर दोन तुकडे करून घालूया म्हणजे ह्याचा स्वाद छान उतरतो. एक इंच दालचिनीचा तुकडा थोडंसं परतून घ्यायचंय आणि लगेच कांदा घालायचा आहे. तर एक मोठा कांदा घेऊन मी त्याला चॉपरमध्ये अगदी बारीक करून घेतलंय. शक्यतो कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आणि आता हा कांदा लो टू मीडियम फ्लेमवर छान तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता आता कांदा आपला तांबूस झालेला आहे. आता दोन चिमूट हिंग आणि यामध्ये जे आपण टोमॅटो, काजू, आलं लसूण मिक्सरमधून फिरून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि हे सुद्धा आता परतून घेऊया. आता साधारण दोन ते तीन मिनिट झाली आहेत. थोडासा टोमॅटो परतून झालाय. तर एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया, पाव चमचा हळद, एक चमचा धणे जिरे पूड, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि हे सगळं आता एकत्रित परतून घेऊया. आणि हे मसाले जळू नयेत यासाठी यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतला गेला म्हणजे कुठल्याही भाजीची चव छान लागते. तर आता तुम्ही पाहू शकता याला कडेने असं छान तेल सुटलंय म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये आता हे उकडून घेतलेले मटार घालूया. हे मटार सुद्धा आता या मसाल्यासोबत एक दोन मिनिट परतून घ्यायचेत. आणि जी आता आपण मेथी थोड्याशा तेलावर परतून घेतली होती ती घालूया. चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळं आता परत एक दोन ते तीन मिनिट आपण परतून घेऊया. चांगलं एकत्र करून घ्यायचंय म्हणजे हा मसाला छान या मेथी आणि मटारला लागतो. आता हे व्यवस्थित चांगलं सगळं एकत्र झालंय, परतून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला साय घालायची आहे. तर इथे मी आपल्या घरच्या दुधावरची अर्धी वाटी साय घेतली आहे, ती आपण चमच्याने फेटून घेऊया आणि यामध्ये घालायची आहे. तर या भाजीचं नावच मेथी मटार मलाई आहे, त्यामुळे यामध्ये साय घालणं आवश्यक आहे आणि साय घातल्यामुळेच या भाजीची चव एकदम भन्नाट लागते. घरच्या साईच्या ऐवजी तुम्ही रेडीमेड जे क्रीम मिळतं ते सुद्धा इथे वापरू शकता. आणि आता त्याच साईच्या वाटीमध्ये मी थोडंसं दूध घातलंय. ही भाजी फारशी पातळ नसते त्यामुळे मी थोडंसंच दूध घातलं आहे. परत सगळं एकत्र करून घ्यायचंय आणि आता छान भाजी शिजेपर्यंत चार ते पाच मिनिट आपण या भाजीला शिजून घेऊया. अधूनमधून याला चमच्याने हलवायचंय. तर आपली भाजी आता इथे शिजलेली आहे. मस्त असं कडेने छान तेल सुटलंय. शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा बुडापासून सगळं हलवून घ्यायचं आहे.
तर मस्त अशी हॉटेल स्टाईल टेस्टी मेथी मटर मलाई तयार आहे. चवीला खूप अप्रतिम अशी लागते. तर अशा पद्धतीने ही मेथी मटर मलाई एकदा नक्की करून पहा, घरात सगळ्यांना खूप आवडेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली ते. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.